दुसरीकडे nashik लोकसभा मतदारसंघातून छगन भुजबळांच्या नावाची चर्चा सुरू झाली, पण त्यांची उमेदवारी जाहीर होण्यापूर्वीच मराठा संघटना आक्रमक झालेल्या आहेत. जिल्ह्यात भुजबळांच्या उमेदवारीला विरोध होऊ लागलाय.
nashik Lok Sabha मतदारसंघातील महायुतीच्या उमेदवारीवरून जोरदार रस्सीखेच सुरू असतानाच मंत्री छगन भुजबळांच्या संभाव्य उमेदवारीची चर्चा सुरू झाली आहे. त्यामुळे महायुतीत nashikच्या जागेचा तिढा चांगलाच चिघळलाय. एकीकडे लोकसभेसाठी छगन भुजबळांच्या नावाची चर्चा सुरू आहे, तर दुसरीकडे भुजबळांच्या संभाव्य उमेदवारीला मराठा समाजातून विरोध होऊ लागलाय. nashik जिल्ह्यातील सकल मराठा समाजाने तातडीची बैठक घेत छगन भुजबळांच्या उमेदवारीला कडाडून विरोध केलाय. महायुतीनं भुजबळांना उमेदवारी दिली तर त्यांच्या विरोधामध्ये उमेदवार देण्याचा निर्णय सकल मराठा समाजानं घेतलाय.
आत्ताच काल परवामध्ये भुजबळांचं नाव ह्या इथे ह्या मतदारसंघामध्ये, लोकसभा मतदारसंघामध्ये त्यांचं येत आहे आणि त्यांना धडा शिकवण्यासाठी nashik समाजाचा हा सगळा समाज इथे एकत्र एकवटलेला आहे आणि त्यांची जी हरण्याची हॅट्रिक आहे, त्यांची जी इच्छा आहे ती आम्हाला पूर्ण करायची आहे. त्यांना जो धडा शिकवाय, त्यांनी जो आरक्षणाला आम्हाला विरोध केला आणि वेळोवेळी खालच्या पातळीची त्यांनी जी भाषा वापरली ती त्यांची जागा दाखवण्याची आम्हाला ही इथं वेळ आलेली आहे.
सकल मराठा समाजाची जी मीटिंग आयोजित करण्यात आलेली आहे, यामध्ये आम्ही सगळ्यांनी एकमताने ठराव पास केला आहे की आम्ही आमच्यामध्ये कुठलेही दुफळी माजून देणार नाही आहे. आमच्यातर्फे एकच असा समाजासाठी, एकच मराठा समाजासाठी उमेदवारासाठी आम्ही उभं राहणार आहे. कारण आम्हाला माहिती आहे आमच्या समोरचा उमेदवार ज्या हिशोबाने काम करतोय त्या हिशोबाने आम्ही दुफळी होऊन देणार नाही आहे. आमचा समाज हा एकत्र आहे, एकत्र राहणार आणि दाखवून देणार आहे की आमच्या समाजाचाच उमेदवार आम्ही निवडून आणणार आहे.
छगन भुजबळांना nashik लोकसभा मतदारसंघातून होणारा विरोध केवळ बैठकीपुरता मर्यादित राहिलेला नाहीये, तर मराठा समाजाने nashik जिल्ह्यातील सिन्नर, देवळाली आणि त्र्यंबकेश्वर या 3 विधानसभा मतदारसंघात भुजबळांविरोधात गावबंदीचे बॅनर सुद्धा लावलेत. chhagan bhujbal उमेदवार असतील तर त्यांना मतदान करू नये असं आवाहन या बॅनर्सच्या माध्यमातून केलं जात आहे.
मराठा समाजाच्या आरक्षणाला विरोध करणारे chhagan bhujbal यांना सर्व सकल मराठा समाजाच्या वतीनं आम्ही त्यांना आज सूचित करत आहोत. त्यांना आम्ही मराठा समाजाच्या वतीनं गावात फिरून पण देणार नाही आणि मतदान तर होणारच नाही, परंतु त्यांना प्रचारसुद्धा करू देणार नाही. ही सर्व सकल मराठा समाजाची भावना आहे सर्व.
nashik शहराला लागून असलेल्या शिंदे पळसे गावातील छगन भुजबळांच्या विरोधातील बॅनर पोलिसांनी हटवले आहेत. मात्र ग्रामीण भागात आजही भुजबळांविरोधातील बॅनर्स कायम आहेत. मनोज जरांगेंच्या आंदोलनादरम्यान भुजबळांनी जरांगेंवर सडकून टीका केली होती, त्यामुळेच मराठा समाज हा भुजबळांवर नाराज आहे. इकडे शिवसेनेचे हेमंत गोडसे हे nashikमधून उमेदवारीसाठी इच्छुक आहेत, पण महायुतीच्या जागा वाटपात nashikची जागा ही अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला सोडली जाण्याची शक्यता वर्तवली जाते. nashik Lok Sabha मतदारसंघाचा इतिहास पाहिला तर शिवसेनेच्या हेमंत गोडसेंनी chhagan bhujbal आणि त्यांचे पुतणे समीर भुजबळ या काका पुतण्याला पराभूत केलाय. आता पुन्हा एकदा छगन भुजबळांना जर उमेदवारी मिळाली तर मराठा समाजाच्या रोषाचा सामना त्यांना करावा लागणार हे मात्र नक्की. व्हिडिओ जर्नलिस्ट हेमंत बागुलसह लक्ष्मण घाटोळ, news18 lokmat, nashik.